नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
महापालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक चारमध्ये भाजपचे उमेदवार मोहन वाटवे, विद्याताई नलवडे, अपर्णाताई शेटे आणि विद्यमान नगरसेवक व भाजपचा प्रमुख चेहरा असलेला युवा नेते निरंजन दादा आवटी यांनी प्रचारात आघाडी घेतलेली आहे. आज शनिवारी सर्व भाजपा उमेदवार व त्यांच्या कार्यकर्त्यांनी खोतनगर येथील हनुमान मंदिराचे दर्शन घेऊन प्रचाराला सुरुवात केली. पवनचक्की, शौकरे प्लॉट, इंदिरानगर परिसर या भागात घरोघरी जाऊन मतदारांना आपल्या उमेदवारी मागील उद्देश सांगितले. प्रभागाचा विकास म्हणजे शहराचा विकास अशा घोषणा यावेळी कार्यकर्त्यांनी दिल्या. प्रभागाच्या विकासासाठी भाजपा उमेदवारांना पॅनेल टू पॅनेल मतदान करण्याचे आवाहन सौ अपर्णाताई शेट्टे यांनी मतदारांना केलं. या पदयात्रेत परिसरातील महिला आणि तरुण वर्ग सहभागी झाला होता. हिरकणी न्यूजकरिता नजीर शेख, मिरज.
नमस्कार. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका दोन हजार सव्वीस प्रभाग क्रमांक चारमधील माझे सहकारी अ, श्री मोहन काका वाटवे, विद्याताई नलवडे, मी स्वतः सौ अपर्णा विवेक शेटे व निरंजनदादा आवटी यांच्या अ, अ, सुविद्य पत्नी, आम्ही चौघं आज आम्ही ह्या अ, खोतनगर, पवनचक्की व अ, शा शाहू कॉलनी या परिसरात फिरत असताना आम्हाला अ, अतिशय लो नागरिकांमधून उत्स्फूर्त प्र प्रतिसाद मिळत आहे आणि आम्हाला पूर्ण शंभर टक्के आम्हाला गॅरंटी आहे की गुलाल हा आपलाच असणार आहे. आणि
नागरिकांना आमचा
आपल्या प्र प्रभागातील नागरिकांना मी आवाहन करते की पूर्ण आपल्या भारतीय जनता पक्ष पक्षाला पूर्ण बहुसंख्य मताने विजय करावे. धन्यवाद.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.